नमस्कार, जनता न्यूज ट्वेंटी फोर मध्ये सर्व प्रेक्षकांचं पहिल्यांदा मनापासून स्वागत. आज आपण बार्शी तालुक्यातील तृतीयपंथी की जे किरण मस्तानी या नावाने ओळखले जातात, तर सोलापूर जिल्ह्यातील पहिलं सिल्वर बटन युट्यूब कडून त्यांना भेटलेलं आहे. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वात पहिल्यांदा किरण मस्तानी यांचं जनता न्यूज ट्वेंटी फोर मध्ये स्वागत आहे.
नमस्ते.
नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्ते. मी Kiran Mastaani barshikar.
तर आपल्या कुटुंबामध्ये कोण कोण असतंय
माझ्या कुटुंबामध्ये एक आई, काकू. मी लहानपणापासूनच माझ्या काकूपाशी राहते. आई वेगळीकडे राहतात. भाऊ आहे पण ते पुण्याला असतात.
आणि आपली शाळा कितीपर्यंत झाली
माझी शाळा बार्शीमध्येच आठवीपर्यंत झाली, महाराष्ट्र विद्यालय.
आणि शाळा चालू असताना आपल्याला काय काय अडचणी काय काय आल्या शाळा चालू असताना?
शाळा म्हणजे मला खूप शिकायचं होतं, काहीतरी आयुष्यात करून दाखवायचं होतं. पण अं, माझ्या घरची प- आर्थिक परिस्थिती एकदम हे असल्यामुळे शिक्षणाचा सुद्धा खर्च माझ्या घरचे करता येत नव्हतं. त्याच्यामुळे मला शाळा सोडून कामाला जावं लागलं.
बर, म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही कामाला गेला त्यावेळेसचा तुमचा अनुभव कसा होता?
त्यावेळेस फक्त मला दहा रुपये पगार होती, पण ते दहा रुपये म्हणजे माझ्या कुटुंबात देण्यासाठी मला ते खूप आनंद वाटायचा त्या गोष्टीचा. पण मनात कुठंतरी माझ्या खंत होती की आपण शिकलं पाहिजे, काहीतरी आपलं नाव. मला बार्शीत पहिल्यापासूनच इच्छा होती की माझं बार्शीमध्ये काहीतरी नाव झालं पाहिजे म्हणा, ते स्कॉलरशिप असो किंवा कुठल्या स्पर्धेत असो, अशा ह्याच्यामध्ये. पण मी कधी शिकू शकले नाही, त्याची मला जरा खंत वाटते.
म्हणजे शिक्षणाची तुम्हाला आवड होती.
खूप खूप.
बर, मग एकंदरीत कुटुंबाच्या म्हणजे कुटुंबामध्ये जी काय अडचणी होत्या त्याच्यामुळे तुम्हाला शिक्षण घेता आलं नाही आणि मग पुढचा तुमचा जीवन प्रवास कशा प्रकारे राहिला?
नाही आलं. म्हणजे लहानपणापासूनच मी असं लेडीज मध्येच फिरणं, वागणं, हॉर्मोन्स म्हणजे आपले लहानपणापासूनच चेंज असतात. मग तसं तसं जसं मला कळत गेलं तसं समजलं की आपण ह्या सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं आहोत. त्यानंतर मग मी असं आमच्या जे काही लोक असतात तृतीय समाज, त्यांच्यामध्ये मी गेले. मग मी गुरु बनवला. तर मी माझ्या जीवनातले दहा पंधरा वर्ष चेन्नई मध्ये घालवले. त्याच्यानंतर मग मी बार्शीला येणं जाणं, मग बार्शीमध्ये परत मी गुरु केले. मग असंच चालत राहिले सगळ्या गोष्टी.
गुरु केल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही दीक्षा घेतल्यानंतर तुम्ही सुरुवात कुठून केली?
मी माझ्या जीवनाची सुरुवात चेन्नईमधूनच केली.
म्हणजे पहिला पहिला प्लॅटफॉर्म तुमचा चेन्नई आहे.
पहिला चेन्नईच होते.
मग चेन्नई मधूनचा जो बार्शी पर्यंतचा प्रवास आहे तो कशा प्रकारे राहील?
म्हणजे काय आपले सणवार असेल, कारण घरची आर्थिक परिस्थिती खराब होती आणि मला ती सुधारायची होती काही ना काही करून. तर त्यामुळे मग मी ठरवलं होतं की आपण काहीतरी कमवायचं, काहीतरी होऊन दाखवायचं आणि मगच बार्शीला यायचं. तर मी कुठला सण असेल तरच फक्त मी बार्शीला यायचे. त्यावेळेसच मग मी माझ्या स्वतःच्या पहिल्या कष्टानं चार पैसे जमा करून हे घेतलेली माझी जागा आहे जिथं आता मी बसले.
आणि आता जसं की आपण बघतोय सध्या सोशल मीडियाचा